नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्याकरिता.
चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडून दाखवतो. तर आजच्या या सेशनमध्ये जे तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत आणि ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहे. तरी जास्त वेळ न घेता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झालेली आहे? रोजगार हमी सर्वांना माहिती आहे, किती दिवस काम पाहिजे, अकुशल कामगार पाहिजे का कुशल कामगार पाहिजे, याबद्दल आपण वाहापोह केलेला आहे. हा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे. पर्याय तुम्हाला सांगतो, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे सर्वात प्रथम? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, सांगली हा जो जिल्हा आहे या सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? महत्त्वाचा प्रश्न आहे, पंचायत राजवरला प्रश्न आहे. त्रिस्तरीय पंचायत राज, त्रिस्तरीय काय, कशाला म्हणतात, हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. ही जी संकल्पना आहे तर कोणत्या समितीने मांडली होती? बघा, समित्यांचे नावं तुम्हाला दिलेली आहे. VP Naik समिती, बलवंतराय समिती, सरकारिया समिती, दांडेकर समिती, कोणत्या समितीने मांडलेली आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 2, बलवंतराय समिती. जी बलवंतराय समिती आहे ह्या समितीने त्रिस्तरीय पंचायत राज ही जी संकल्पना आहे ही मांडलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंड विधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेली आहे? पर्याय बघा काय, 1860, 1935, 1919, 1948. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, 1860. 1860मध्ये इंडियन पेनल कोड संमत करण्यात आली. भारतीय दंड विधान संहितेचे जनक कोणाला म्हणतात? तर तिचे जनक आहेत बघा थॉमस बॅम्पटन मोकले. वही आणि पेन जवळ असू द्या, जे पॉईंट तुम्हाला येत नसतील ते पॉईंट काय करा, नोट डाऊन करत चला. काय, थॉमस बेम्पटन मोकले यांना भारतीय दंड विधान संहितेचे जनक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खर्ची पूजा हा जो खालीलपैकी दिलेला कोणत्या राज्याचा लोकप्रिय सण आहे? खर्ची पूजा तामिळनाडू, महाराष्ट्र, त्रिपुरा, कर्नाटक, कोणत्या राज्यात लोकप्रिय सण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3, त्रिपुरा हे जे राज्य आहे या त्रिपुरा या राज्याचा खर्ची पूजा हा लोकप्रिय सण आहे. पुढचा प्रश्न बघा, लोहाच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? लोहाच्या अभावामुळे क्षयरोग, ॲनिमिया, ल्युकेमिया, ग्लायकोमिया. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, ॲनिमिया हा जो रोग आहे तर तो लोहाच्या अभावामुळे होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. आर्य समाजाची स्थापना कोणत्या सुधारकांनी केलेली आहे? IMP प्रश्न आहे, परीक्षेमध्ये रिपीट होणार प्रश्न आहे. पर्याय बघ काय? राजा राममोहन राय, स्वामी दयानंद सरस्वती, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, महात्मा फुले. आर्य समाजाची स्थापना कोणी केलेली असेल? पटापट उत्तर कमेंटमध्ये चला. आणि आज जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, प्रथम चॅनलला पाहत असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करत चला. आणि काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. काय उत्तर आहे या प्रश्नाचं? आर्य समाजाची स्थापना, ऑप्शन क्रमांक 2, स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केलेले? आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? पर्याय बघा काय? Doctor B N. Rao, M C. Setalvad, doctor B R. Ambedkar, K M. Munshi. काय उत्तर असेल? भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण? BN. राव हे भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार होते. आपल्या भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आणलेली आहे? 26 जानेवारी 1950मध्ये आपल्या भारताची राज्यघटना ही काय आहे? अंमलात आलेली किंवा लागू झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानाचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? IMP प्रश्न आहे. पर्याय पहा काय? राजर्षी शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ कृष्ण गोखले. काय उत्तर असेल याचं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2, महाराज सयाजी गायकवाड यांनी काय केलेले? महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानाचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून संबोधलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्याने मिळाले होते? विना चौकशी कोणालाही कारागृहात डांबायचं असा अधिकार ब्रिटिश सरकारला कोणत्या कायद्याने मिळाला होता? बघा कायद्याचे नावं दिलेले तुमच्या समोर. रॉलेट कायदा, त्यानंतर पिट्सचा कायदा, भारतीय सरकारचा कायदा 1919, भारतीय वृत्तपत्र कायदा. कोणत्या कायद्याने मिळाले होते? प्रश्नाचं उत्तर आहे रॉलेट कायदा. या कायद्यानुसार चौकशीशिवाय कोणालाही कारागृहामध्ये डांबण्याचे अधिकार हे सरकारला मिळालेले होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहिल्यांदा सर्वात कमी लोकसंख्येची घनता राज्यामध्ये विचारली होती, ह्या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यामध्ये विचारलेली. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे 2011च्या जनगणनेनुसार?
गडचिरोली, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, रत्नागिरी हे तुम्हाला पर्याय दिलेले. काय उत्तर असेल याचं? तर ऑप्शन क्रमांक ए, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेली आपल्याला दिसून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. दादोबा पांडुरंग तर्खडकर व दुर्गाराम मंछाराम यांनी 22 जून 1844 रोजी सुरत येथे कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? दादोबा पांडुरंग व दुर्गाराम मंछाराम कधी? 22 जून 1844 रोजी. कोणत्या ठिकाणी? सुरत येथे. कोणत्या संस्थेची स्थापना केलेली आहे? पर्याय काय? परमहंस सभा, मानव धर्म सभा, सार्वजनिक सभा आणि राष्ट्रीय सभा. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? मानव धर्म सभा. मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना दादोबा पांडुरंग आणि दुर्गाराम मंछाराम यांनी 22 जून 1844 कोणत्या ठिकाणी? सुरत येथे स्थापना केलेली आहे. मानव धर्म सभा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. सन 1930 मध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? पर्याय बघा काय, डॉक्टर सुब्रमण्यम, CV Raman, Amartya Sen यापैकी नाही. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, CV Raman या भारतीयास बघा 1930 मध्ये भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. IMP प्रश्न आहे. व्हिडिओला लाईक नक्की करत चला. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. बीजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या राहीबाई पोपेरे ह्या कोणत्या जिल्ह्यातील आहे? बघा पर्यायामध्ये काय, अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, पुणे, नाशिक, अकोला. कोणत्या जिल्ह्यातील आहे? पटकन उत्तर द्यायचं आहे. सर्वांना या प्रश्नाचे उत्तर येत असतील. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अहिल्यानगर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न काय, राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू करणारे भारतातील पहिले घटक राज्य कोणते? पर्याय काय दिलेले बघा, केरळ, राजस्थान, गुजरात, पंजाब. काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक 2, भारतातील गुजरात हे जे राज्य आहे तर हे राज्य राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू करणारे भारतातील पहिले घटक राज्य बनलेले आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. अतिशय आवश्यक असणारी प्रश्नसंच आपण तयार केलेले, कमीत कमी 5000 प्रश्नाचा व्हिडिओ सिरीज आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्या असाच एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.